कुठे?
मी आहे थोडं बाहेर गावी आलेलो आहे, पण मी ते व्हिडिओ शेअर केला आहे, माफी पण मागितली.
तुला व्हिडिओ शेअर कर, तू काय करायचं कर, तुला सोडत नसतो बघ.
हं. ठीक आहे ना, उद्या भेटू ना आपण.
आता मी चाललो तुझ्या घरी, तुला क्लिअर सांगतोय.
बर बर
आता तिथं भेटला तू, घरात भेटला तू, तिथं बी मार खाशील. नाही बहिणची तू शहरात तर तुला मारीन
बर.
बरं का.
नाही ठीक आहे ना, काही विषय नाही आहे. घरी जाऊ नकोस, फॅमिली आहे.
हा अरे नाही नाही, घरी चाललो मी आता. तू तुझं तुला म्हणजे त्या लेकीबाईची माय बहिणीनं कोणतरी
हां.
तुला मी मोजून दहा मिनिटं तुला दहा पंधरा मिनिटं मी चाललो त्या घरी, पंधरा मिनिटं आत मला भेट वाटलं तर.
नाही नाही, ऐक ना.
अरे ऐक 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 ऐक, तुझे कोण भाऊ दादा काय आहेत ना
हां हां
सगळे घेऊन ये. तुला पंधरा वीस मिनिटं टाइम देऊ लागलो मी, नाही आला मी घरात घुसणार तुझ्या.
हां हां.
आता सांगतो तुला, नंतर मला म्हणू नको तू.
बर बर.
माफी पण अशी मागू लागला झाटू सिंग नसं उपकार करू लागला आमच्यावर. तसं तर माफी मागतो, हिला आम्ही सोडणार नाही, तिला आम्ही सोडणार नाही. का बापाच राज्य लावलं काय रे? हा
अरे भैया, आमचं पण आहे ना काही, भगवानगडाचे आहे का नाही काही?
अरे तर ठीक आहे ना, आम्ही पण त्या शास्त्रींना मानतो ना. उद्धव साहेबांचा काय संबंध आहे त्याच्यात?
बरं ठीक आहे तुला, ठीक आहे ना तुला.
तुझ्या मायची काय बहिणचोत बाहेर उभा राहायचं रे एका फोटोसाठी. विसरला का दिवस आणि डायरेक्ट मातोश्री फोडतो म्हणे तू बहीण.
बरं ऐक ना. <clears throat> बरं ऐक ना, तुला काय अपेक्षित आहे माझ्याकडून?
तू त्याला म्हणा मला आता मला तू भेट आता.
माझ्याकडे अपेक्षित काय सांग.
हे बघ, नाही तर तुझ्या कोण जेवढ्या भाऊदादा लोक असतील ना, माझं नाव हनुमान शिंदे आहे,
हां हां.
माझं नाव सांग त्यांना, आणि मी काय काय बोललो ते पण सांग.
हं. ऐक ना.
अरे कोणी चांगली चांगली हिंमत नाही करत रे एवढं बोलायचं. तू एवढं बोलला रे मातोश्रीवर.
नाही ठीक आहे. बरं
अरे तू पक्षात काम केलेला माणूस ना तू.
बरं ठीक आहे ना, जाऊ दे.
हा ज्या लोकांनी पक्षाची गद्दारी केली ते पण इथपर्यंत नाही बोलत रे.
बरं जाऊ दे, ऐक ना.
नाही रे, तू मला सांगूच नको. तू मला दोन मिनिट का माफीनामा व्हिडिओ पण असं टाकला.
ऐक ना, काय पाहिजे काय पाहिजे तुला सांग, तुला व्हिडिओ काय पाहिजे सांग.
हा मला तू पाहिजे, मला काही नाही पाहिजे आता.
ठीक आहे, ऐक ना, मला एक अर्धा एक अर्धा एक तास वेळ.
हा हे बघ, तुला मोजून पंधरा मिनिटं देतोय.
हं.
पंधरा मिनिटात जर तू मला इथून भेटला ठीक आहे, तुझ्या घरात घुसू लागलो मी.
बरं.
हा नाही तर व्हिडिओ कॉल करून बघायचं आहे का मी तर कुठे काय आहे.
हां.
हा, तू म्हणला आता मी अर्ध्या घंट्यात येतो, एक घंट्यात येतो मुकुंदवाडीत. अरे माझ्या मी राहिला मुकुंदवाडीत, तुला माहिती नाही का?
अरे मुकुंदवाडीतच मी येतो ना मग, थोड्या वेळात येतो मी मुकुंदवाडीत.
हा
येतो, थोड्या वेळात येतो मुकुंदवाडीत.
तो थोडा वेळ झाला, अर्धा पंधरा एक घंटा, आता तुला मी मोजून पंधरा मिनिटं देऊ लागलो भाऊ. इथपर्यंत तू आला तर ये, नाही तर मी चाललो घरी.
ठीक आहे ठीक. नाही भाई ऐक ना, तुला एक सांग, ऐक ना, घरी घरी जाऊ नको कशा.
अरे आता ऐकणार बिकणार करूच नको तू आता. ए बोललो सोड भेंचो, सोड तुझ्या आईची गाण.
अरे कारण बोलतो भेंचोद. हे बघ, तुला पंधरा मिनिटं देतोय व्यवस्थित आता ये.
हं.
आणि कसं असतं रे, चुकी झाली ना तू माफी तेव्हा मागितली असती, एका याच्यात सोडून पण दिलं असतं रे. तू माफी नाही मागत आहे बहिणची, तसं काय आमच्या उपकार करू लागला दाखवू लागला तू.
हा. अरे मी माफी मागितली ना रे, मी व्हिडिओ केला ना शेअर.
हा, तुला काय इथं आपलं शहर पण बीड करायचं आहे काय तुला?
नाही ऐक ना, ते जाऊ दे, ते चूक झाली माझी.
बोलतो.
ऐक ना हनुमान, आपण बरोबर काम केलं, चूक झाली माझी, म्हणलं ना.
हा, आता आठवतो तुला आपण बरोबर काम केलं म्हणून.
अरे तुला मी कधी एक शब्द वाईट नाही बोललो, ती चूक झाली.
तू मला नाही बोला रे, उद्धव साहेब दैवत आहे रे माझं राजा. मी कसं ऐकून गेल त्यांच्याविषयी?
हो आहे, बरोबर आहे. मी एकदम बिनशर्त
आणि बहिणची तुझ्या अवकात झालीच बहिणचोदने बोलायला लावलं ते सांग मला.
नाही नाही ऐक ना, मी काय म्हणतो मी काय म्हणतो माहिती का?
हा, हे बघ आता मी फोन कट करतोय, पंधरा मिनिटात तुला मी वेळ देतोय. जर कधी नाही आला बहिणचोद नाही तर मग अशा माणसाचा फोन आहे मला तू गॅरंटी घेतली पाहिजे.
ऐक ना हनुमान,
तू भेटशील म्हणून मला लगेच थोड्या वेळात.
काय ऐक ना,
तुला मी आता फोन कट करतोय, पंधरा मिनिटात मी तुझ्या घरात घुसतोय.
ऐक ना भैया, घरात का घुसू, ऐक ना.
आता भैया झालो की मी आता हनुमान हनुमान करत होतो का रात तुला?
अरे अरे हनुमान भैया तुम, अरे आपण एकच येतं. ऐक ना, मी काय म्हणतो ऐकून घे ना, ऐकून घे ना मला.
हा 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 हा
तुला मी व्हिडिओ मी माफी मागितली, आणखी पण माफी मागतो. आणि कसं आहे माहिती आहे का, मूळ मुद्दा की बायको प्रेग्नंट आहे, बाकी काही विषय नाही.
मी मी फोन ठेवतोय आता, मला भावनिक नको करू तू.
ऐक ना एक मिनिटं, पंधरा मिनिटामध्ये.
चल बाय बाय बाय, फोन ठेव, मी घुसतोय घरात आता. पंधरा मिनिटं टाइम तुला.